सांग लवकर.
बोलायचा हो जरा.
मा पण नाही बोलता येत.
बोलता नाही.
ओ ये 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 सोना माझा, ये वासरू तो ये.
बोल नका. कुंभ्याचं पाटील उगा जुना लवकर मार, लवकर हा फोटो पण मार.
हा घे तांदूळ तांदूळ. ये बापा करायचा इथे.
खाली पोडा.
होय महाराज.
खाली खाली पोड.
थांबा, सगळ्यांचं तांदूळ टाकून झालं काय सांगा, नाही तर माझ्या अंगात टाकाल.
शिवांशला बाजूला घे.
खाली खाली पोड.
ए,
वरती ठेव.
चला आपण चला.
प्रतीक कुठे गेला प्रतीक?
हॅलो, मी येऊ?
मला खायचं आहे.
जा.
हा तू ये.
गाडी चालू करा ते बसतील. गणपती बाप्पा.
ए मी काय म्हणतो,
बाबांचा जीव काढणार.
घ्या.
ये चल बाबू या.
बाबू मला तुझ्या बरोबर घे तू.
नको सोनू, धावू नको.
ही आमची मम्मी आणि ही आमची मामी तुझ्या सोबतीला. हे बघ.
आमचा हिश्श्यानं ह्या बेत चालतो हा त्यामुळे.
ओ भाऊ, तुम्ही ह्याला ताई का हाक मारता?
हा
रुपा हाक मारायचा तो हे ना.
कुणाला? तुला आजी म्हणला का? पण असा का तुम्हाला अशी का मला बोलली तू? अशी का मला बोलली?
का नाही हो?
हा.
अशीच हो जरा.
बाई मला ताई बोललं तर तुला काय?
काय काय
गंगाद्वार वरतून ब्रह्मगिरी झाली का शॉर्टकट रस्ता आहे. गंगाद्वार जायचं, गंगाद्वारवरून पुन्हा निवृत्तीनाथ मंदिराकडे यायचं. इकडे.
बाजार बिजार खाल्ला नाही या. मग कशी तेवढा व्यायाम पण होईल, शरीर पण सुदृढ राहील. काय झालं की?
बोल.
कोण?
व्हिडिओ करतोय ना आता.
बोल बोल, थांब.
पाहू शकता, एका साईडला दरी, एका साईडला डोंगर आहे. तो येताना सावकाश सावकाश चालावं लागते.
पुढे जा, मामीच बोलते, ती सांगेल.
तुम्ही पाहू शकता इथे कशी वयोवृद्ध माणसं, लहान मुलं पण चालत आहेत. त्यांचा हात धरून चालावं लागते. खाली बघा कसे.
खाली बघा, खाली घर आहेत, शेती आहे.
बाबू, बोल तू.
अगं मग तू का सांगते? तू पण चल त्यांच्या. आता ते खालनं आलो तसं येऊ आम्ही. तुमचं झालं की उतरा तुम्ही, जेवण करायचा. लय बा वाकडा वाकडा आहे.
मामासला विचारून घे, मामासला माहित आहे.
मला नाही काय माहिती.
हे ब्रह्मगिरी पर्वत हो का? आता आपण कुठं जात आहो? हा मयो, आता आपण कुठं जात आहो?
आता आपण गाय कापली तिथे जातो.
अच्छा, हा हा.
सावकाश चालायला लागते एका साईडून. बघा, मी इथं दगडाचा आधार घेतलेला आहे.
तर आता आपण चालूया, पुढे गेल्यानंतर बघूया. स्टॉप कर बाबू आणि उतार. इकडे दाखव. बघा आमची बारकी छोटी मंडळी.
गेल्या वर्षी जवळ वाटलं, लगेच गेला.
गेल्या वर्षी तू पहिल्यांदा आलीस ना, यंदा दुसऱ्यांदा आलीस तर लांब वाटायला लागलं.
गेल्या वर्षी कसं काय जवळ?
हे काय जवळच होता आता काय. तो बघ, तो बघ, तो बघ, तो मुस्काडला बघ पोरगा.
आहोत गोमुखाकडे. चला तर आता आपण पाहूया पुढे.
आडवा केला, आता आडवा करतो. हा डोंगर, ही डोंगर, ही झाडी.
हे दाखव, हा ब्रह्मगिरी पर्वत.
हा ब्रह्मगिरी पर्वत.
आता आपण जाणार आहोत मूलगंगेकडे जाणारा रस्ता.
प्रसाद नारळ साखर प्रसाद.
स्वर्गातलं सुख आहे सोनं. हवा म्हणजे स्वर्गातला सुख आहे. तिथे एसी पण कमी आहे. कोणी दिला? खा. तर आता आमची सोनू चालत आहे, पाहू शकता. मम्मीसला दाखव, मम्मीसला विचार.
मम्मी.
वरती ना येतो ना आता थोड्या वेळात. फोन करतो आल्यावर.
काढलास का? काढला का विजय खरंच? आण बरं इकडे. ती व्हिडिओ करायली, व्हिडिओ केला, दाब ना बटन ते.
वाटे ना.
मी बॅग घेतलं.
आता चालू करते.
चालूच आहे.
बॅग धर ना, मी नाही धरणार का?
लय भुकाला सांगू मायालेकी 8 फुलं सांगून पण सांग.
काय?
मायालेकी 8 फुलं सांगून पण सांग.
हातपाय धुवून नाही लिहिलेलं आहे.
काय बोलवू नका.
हे बघ लिहिलेलं. मडक्यात.